निघते पाणी, हसून हसून पाणी कुठं निघते माहित? इकडे निघते. बाबा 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 बाबा, काय हसले हो तुम्ही. कुठं पुसून घेतात? इथं. कधीतरी आले की पाणी असले शे तुरीच्या शेतामध्ये जाऊन हसा, फुल्ल हसायचं. हसल्यावर कळते हे पाणी इकडून जाते. अजून एक पाणी जाते. हे सुखाचा अश्रू आहे. दुःखाचा अश्रू डायरेक्ट निघते इथून, इकडे निघते, नाकावर येते. रडून रडून असं पुसून घेतो डोळा, नाक बी पुसून घेतो, डोळा बी पुसून घेतो. लक्षात आलं का? दुःखाचा पाणी नाकात पाणी गळते, सुखाचा पाणीमध्ये नाकामध्ये पाणी गळत नाही. म्हणून दुःख आहे ना ते. अजून एक पाणी आहे योगाश्रू. ध्यानला बसलेले व्यक्तींच्या पाणी उलट धाती असं उलट सरते, इथं इथं येते. पाहिलं नाही, दोन तीन वेळ बोललो, परंतु आलूरच्या मातांना सुद्धा कळावं म्हणून बोलतो. हम्म भक्ती सुद्धा कसं कळावं कळावं लागते ना तुम्हाला. भक्ती म्हणजे काय आहे. जाता जाता आमचा पहिला मुक्काम होता नागपूर. नागपूरला मुक्काम झाल्यानंतर ते तीन वर्षापासून वाट पाहत होते, महाराज आम्हाला वेळ द्या वेळ द्या, परंतु वेळ भेटत नव्हतं. त्या ठिकाणी मुक्काम पडलं. त्या माताजी व्यवस्थित सुंदरचा सेवा केली. तदनंतर सकाळी उठून आम्हाला जायचं होतं प्रयागराजला. वाटामध्ये मध्य प्रदेश लागले. मध्य प्रदेश सतना जिल्हा, पुढे होतं रेवा जिल्हा. सतना जिल्ह्यातून मला फोन आले तिकडून, गुरुजी आप प्रयागराज जा रहे, हमें पता चला, मैं व्हाट्सएप देख रहा था, मैं कंटिन्यू आपका कांटेक्ट में है, इसलिए मेरा सेवा आप स्वीकार करो, आपका पद स्पर्श मेरा घर में होना चाहिए, असं म्हणून त्यांनी बोललं. मध्य प्रदेशाला मला कोण ओळखते? महाराष्ट्रापुरतं आम्हाला ओळख आहे, तेलंगणा ओळख आहे, आंध्रा ओळख आहे, कर्नाटक ओळख आहे, पण मध्य मध्य प्रदेशला कोण मला ओळखतात? आता तिथं घेऊन जाऊन काहीतरी केलं तर कसं करावं? आम्हाला भीती वाटलं त्या गोष्टीची. आमच्यासोबत दोघं तिघं मुलं होते, चार. मलकापूरचे तेजीराव पाटील होते, तमलूरचे शिवलिंगराव पाटील होते, प्रभया होते, और बन्नाळीचे शिवानंद होते. हे चार मुलं होते आपल्यासोबत.
मी विचार केला कसं करूत रे आपा, ते कोण आहे काही पत्ता करूनच जाऊत म्हणे. पहले शोध ला, मैं बीदर गया, आप नहीं मिले, मिले का वो बोलो. तो कामधेनु गोशाले में आपका मुलाकात हो गई. मैं कुछ प्रॉब्लम से आया था और एक व्यक्ति गुलबर्गा का व्यक्ति, उनका नाम मैं बता सकता हूं, रेवण बोल के वो बच्चे का नाम है, उनसे बात करके आप आ सकते हो. हम शुद्ध शाकाहारी है, खाने वाला पीने वाला नहीं है, हम भगवान शंभू से आराधन करने वाले भक्त है. गुरुजी कैसा तो करके एक बीस किलोमीटर अंदर है सतना जिला, आप आकर के कृपा करो. एवढं त्याच्या वाणी, एवढं मधुर, एवढं समाधान, ते शब्द ऐकून मला असं वाटलं या माणसाजवळ जाणं जरुरी आहे. असं म्हणून अप्पाजी आप आने तक हम खाना पका के रखते, आप खा लेना चाहिए, मुझे अकेले को छोड़ के चार व्यक्ति का आप खाना पका के रखो. इतकं सुंदर पंचपक्वान त्या ठिकाणी करून ठेवलं. आणि तिथं गेल्यानंतर मी पाहतो, थोडक्यामध्ये तुम्हाला बोलतो, तर त्या ठिकाणी व्हॉट्सअपमध्ये त्यांनी पाहिलेले, युट्यूबमध्ये पाहिलेले गुरु महाराजांचा सत्कार कसा करावा, संपूर्ण फुलाचं अंतरणा करून त्या ठिकाणी ज्या प्रकारे परवा आमचं हे अं, मंगनाळीचे मुलगी इथं दिले ना, इथं नागनाथ काय पाटील आहे की दिली हंडे, काय नाही सर काय ना गोदावरी माताजी, गोदावरी, इतकं सुंदर आमचं स्वागत त्या ठिकाणी केले होते. त्या प्रकारे स्वागत त्या भक्तांनी केलं. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो कशासाठी आला होता एक गोष्ट, कशासाठी बोलू लागलो, पाणी. कुठलं पाणी? डोळ्यातलं पाणी. चार मुलं, चार सून आणि तीन लेकी त्या गुरुजीला, शिक्षक आहे. हा, पाच मुलं आणि चार मुलं शिक्षकच आहेत. माझ्याजवळ असले आलेले इंजिनियर आहेत. ते सगळं बसून माझ्या समोर बसून सगळं घळ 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 रडू लागले. मी म्हटलं काय झाले काय? कुछ भी नहीं हुआ गुरुजी, आप सचमुच साक्षात मैं बैठा हूं. तर हे म्हणतात पोटातून निघणारा पाणी. तर त्यांनी म्हटलं हम इतना परेशानी थे, वो परेशानी मेरा बच्चा बात नहीं करता था, तब से लेकर के आप वो बच्चे से बात करो. अभी ग्यारह साल का बच्चा है, मैं आठ साल में आया था, तब से लेकर के अभी अच्छा बात करे, इसलिए हमको बहुत खुशी हुआ. म्हणून एवढं त्यांनी समाधानकारक आमचा सेवा केलं. त्या प्रकारे जो सेवा अंतःकरणातून निघणारा जो सेवा आहे देवाला आवडते. बेल, फूल, पुष्प, जे काय पदार्थ आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छति, सगळं वस्तू आम्ही दिलो, परंतु आपला प्रेम मात्र देत नसेल तर भगवान कधी प्रसन्न होऊ शकत नाही. त्याकरता अशा प्रकारचे शुद्ध प्रेम देणारे आपले आलूरचे सर्व भाविक भक्त आपल्या प्रती निष्ठा बाळगलेली आहे, म्हणून तेवढा लांबून धावून धावून आपल्यापर्यंत आम्ही आलो. इथं आल्यानंतर तुमचा चेहरा पाहिल्याबरोबर, तुमचा हे चेहरा पाहिल्याबरोबर, मुखमंडल पाहिल्याबरोबर आमचा थकवा पुरा निघून गेले. लक्षात आलं का? महाराजापर्यंत तुम्ही जावं की तुमच्यापर्यंत महाराज यावं? काय महाराजांपर्यंत तुम्ही जावं की महाराज तुमच्यापर्यंत यावं? महाराजापर्यंत तुम्ही जावा. आज महाराज कशासाठी तुमच्यापर्यंत आले म्हटलं तर अखंड नाम भगवंताचा घेतल्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आलो. हे नामाचं फळ आहे, सेवाचं फळ आहे. तुम्ही सेवा केल्यानंतर तुमच्या सेवेला भक्तासाठी भूमंडळी धुंडाळी तो जास्वनिळा. भक्तासाठी भगवंत अवतार घेत असतात, परंतु देव दिसत नाही म्हणून आमच्यासारख्याला पाठवून देतात, आशीर्वाद द्यायला लावतात. त्या प्रकारचे तुम्ही तन मन धन सेवा या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये तुम्ही केलात म्हणून आज फार आनंद वाटला. शांत चित्ताना एवढा वेळ झाला तरी सुद्धा तुम्ही निवांत या ठिकाणी बसलेले आहे. आता तुम्हाला पाहिलं तर अजून एक दोन तास सोडूच नाही असं वाटते काय? ठीक आहे, आमच्या कानामध्ये अजून दोन तास सांगा म्हणून म्हणाले. ठीक आहे, तसं काही नाहीये. उद्या शिवरात्री आहे, सोमवार आहे, प्रदोष आहे, किती भाग्यशाली आहे. आज छब्बीस जानेवारी आहे, लक्षात आलं का? उद्या हे सगळं योग जुळून येत आहे. परंतु मला त्यांनी सांगितले होते, आप्पा तुमचा सानिध्यात आम्हाला या ठिकाणी पूजापाठ करायचा आहे म्हणून म्हटलं तर आम्ही पूर्वीच मावंदीला कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी उधळणी आहे आणि वन्नाळीला सुद्धा कार्यक्रम आहे. या सोमवार शिवरात्री प्रदोषाचा तीन योग जुळून येत आहे. तरी सुद्धा तुमच्या या भक्तीला मान देऊन आम्ही सकाळी सकाळी लवकरात लवकर सात वाजता तुमच्या या सात आठ वाजता आलूरला मी येणार आहे. सकाळी सकाळी आंघोळ करून फक्त आमच्या दर्शन घेऊन मला मोकळं करा. नंतर तुम्हाला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही सार्वजनिक रूपानं आप्पा विश्वनाथ आप्पा त्या ठिकाणी पूजा पाठ करायला लावतात. आणि उद्या येता वेळेस काय काय आणावं असं म्हणून म्हटले. कोण? गंगाधर. सांगू का? सगळ्यांनी अर्धा अर्धा तोळा सोनं घेऊन या. परेशान होऊ नका. लक्षात आलं का? तुम्हाला जे घडले तेवढा दर्शन घ्यायचं त्या ठिकाणी. हा बेल फूल, हा फुलाचा माळ ते आणून आणि त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. तर सुचिरभूत होऊन स्नान वगैरे आधी करून सुचिरभूत होऊन फक्त गुरुमाऊलीचं दर्शन करून जावा. तदनंतर तुम्ही किती वेळ राहते तुमची पूजा? सायंकाळी राहते का? हो, सकाळी. बरं, हां ठीक आहे. खतगावचे गुरुमाऊली उद्या सकाळी नऊ वाजता येणार आहे म्हणे. एक दोन तीन तास त्यांनी राहणार आहे. त्यांच्या सानिध्यामध्ये तुमच्या पूजाचं विसर्जन होतो. तत्पूर्वी आमचं दर्शन तुम्हाला होते. दोन दोन महाराजाचं दर्शन तुम्हाला उद्या लाभणार आहे, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हाला काही सेवाच्या माध्यमातून जे अर्पण करायचं असेल तर तेवढा तुम्ही अर्पण करो आणि उजळणी करून घेता येते. उजळणी म्हणजे कळालं का? स्वच्छता. उजळणी म्हणजे स्वच्छता करून घेणे, शुद्धी करून घेणे. शुद्धी कशासाठी? इन्कम टॅक्स कशासाठी भरतो? इन्कम टॅक्स तुमच्या पैसाला कोणी पकडणार नाही. इन्कम टॅक्स भरत नसेल तर तुमचा पैसा सगळं जप्त होतो, गव्हर्नमेंट घेऊन जातो. त्याकरता या ठिकाणी धर्म खात्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडासा उजळणी करावा लागतं, जमा करावा लागतं. त्यासाठी त्याला उजळणी होते, त्याला शुद्ध होते, पांढरं होते. काळा असलेले पैसा पांढरा होते टॅक्स भरल्यावर. तसं या ठिकाणी धर्म खात्यामध्ये सुद्धा जमा केलं तर तुमच्या पुण्याला भाग्य उदय येते, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाच्या अभावी जास्त न सांगता हा आरती झाल्यावर दर्शन घ्या. हा तुम्ही इकडे सत्कार करत राहा आणि इकडे दर्शन घेत राहते आणि तुमचा सत्कार अजून एक तास संपत नसतो. हा दहा मिनिटामध्ये भजन मंडळीचा या ठिकाणी सत्कार होणार आहे म्हणे. त्याकरता इथं सेवा करणारे सर्व भजन मंडळीचे या ठिकाणी नाव घेता येईल. तदनंतर तदनंतर आरती होईल. आरती तर झालेली आहे. तदनंतर या ठिकाणी आरतीच्या वेळेला दर्शन बी होईल आणि पहिले त्यांचा सत्कार होईल.